नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना छान असे हिरवेगार मस्त मटार यायला लागले आहेत बाजारात, त्याच्यापासूनच आपण छान अशी करंजी करतोय. एकदम सा-, घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते, खुसखुशीत आणि लेअरदार आहे, खूप छान टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. पण इथे एक कप मैदा घेतलेला आहे, थोडंसं मीठ घ्यायचं चवीनुसार, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, तो असा चोळून मग टाकायचा आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने कोरडे मिक्स करून घ्यायचे. तर आपण याच्यामध्ये वन बाय फोर्थ कप म्हणजे दोन चमचे तेल टाकतोय. हे आपलं नॉर्मल तेल आहे. छान असं चोळून घ्यायचं आहे, पूर्ण मैद्याला चोळून चोळून घ्यायचं. बघा असं चोळून घ्यायचं. हे बघा असं छान चोळून चोळून घेतलं की अशी मूठ तयार झाली पाहिजे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा असा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा आपण अर्ध्या तासासाठी साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत आतमधले सारणाची तयारी करू. इथे आपण आता सारण करतोय आतमधलं. दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी. तेल छान गरम होऊ द्यायचं. तर आपण अर्धा चमचा जिरं टाकतोय, अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. हिंग छान फुलू द्यायचा. इथे मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याचा ठेचा करून घेतलेला आहे. इथं तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, किती तिखट पाहिजे त्यानुसार घ्यायचं. कांदा टाकून घ्यायचा. आता कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आपण आज इथे मटार करंजी करतोय. छान असे बाजारात आता वटाणे येऊ राहिलेत ना, मस्त हिरवेगार वटाणे. हे बघा आता हे पूर्ण मस्त नरम होऊ द्यायचा आपल्याला कांदा. आता यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचं अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा टाकायची आणि काळा मसाला. छान मिक्स करून घ्यायचं हे. तर यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. ओला नारळ नसेल तर आपलं सुकं खोबरं असतं ना ते किसून घेतलं तरी चालतं. त्याचा काळा भाग आहे ना काढून घ्यायचा. बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये वाटाणे घालायचे. इथे मी एक कप वाटाणे घेतलेले, ताजे वाटाणे. तर यामध्ये थोडं पाणी टाकायचं शिजेपर्यंत. इथे मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. छान असं शिजवून घ्यायचं. आता हे चवीनुसार मीठ टाकायचं. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक पा दहा मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं. हे बघा मस्त असे आपले वाटाणे शिजलेले ते. आता काय करायचं, हे जे वाटाणे आहे ना आपण हे पोटॅटो मॅशर असतं ना त्याच्याने असे दाबून घ्यायचे, पण जास्त पण नाही करायचे, थोडे असे हलके दाबून घ्यायचे, मॅश करून घ्यायचे. म्हणजे आपले करंजी असेल ना ते मग फुटणार नाही. हे बघा इथे आपलं पीठ पण छान असं मळून म्हणजे भिजलेलं आहे. ते फक्त आता असं एकदा मळून घ्यायचं. हे जे सारण आहे ना हे मी थंड करून घेतलं. आता आपण करंजी करायला घेऊ. बघा इथे असा एक गोळा घेतलेला आहे मी. आता तो छान असा लाटून घ्यायचा आपल्याला. लक्षात घ्या, जास्त बारीक नाही, पातळ नाही लाटायचा आणि जास्त हे पण नाही ठेवायचा, जाड पण नाही ठेवायचा. हे बघा इथे लाटून झालेले आहे. आता मी इथे एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही डब्याचं झाकण वगैरे काही घेऊ शकता. त्याच्याने असं एक माप करून घ्यायचं आणि हे जे साईडचं आहे ना हे काढून घ्यायचे.
थोडंसं लाटणं फिरवून घ्यायचं. तर हे जे आपण सारण करून घेतलेलं आहे ना, हे याच्यात भरायचं. थोडंसं पाण्याचा हात लावायचा. जसे आपण करंज्या करतो ना एकदम तशाच करायच्या आणि फोल्ड करून घ्यायचा. लक्षात ठेवा, चांगलं पॅक करून घ्यायचं, म्हणजे मग काय होतं की तळताना आपली करंजी फुटणार नाही, ही काळजी घ्यायची. मग आता आपण याला तुम्ही अशाच पण तळू शकता. बघा मस्त छान झालेल्या आहेत अशा. चांगलं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे मग काय होतं की तळताना बाहेर येत नाही मग सारण. मी इथे काटे चमचा घेतलेला आहे, त्याच्याने डिझाईन करून घेते मी. ही दिसायला छान दिसतात बघा, असे करून घ्यायची. हे बघा मस्त दिसते. आता हे अशाच प्रकारे मी करून घेते आणि मग तळायला घेते. हे बघा इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. तर आपल्या करंज्या आहेत ना तळायला घेऊ आता आपण सगळ्या. हे बघा छान मस्त तळून घ्यायच्या. आता या कढईत जेवढ्या मावतील तेवढ्या टाकून घ्यायच्या. हे बघा इथे असं छान आलटून पलटून तळून घेतलेल्या ते. आता मी या काढून घेते. हे बघा मस्त छान अशा झालेल्या ते. बघा अशाच आता मी सगळ्या तळून घेते. बघा किती छान मस्त आलेले आहेत आपले करंजा. एकूण एक करंजा मस्त भरपूर असं सारण भरून केलेले आपण. बघा छान आलेले आहेत ते.
बघा इथे छान असे आपली मस्त खुसखुशीत आणि आतून भरपूर असं सारण भरून आपण करंजी केलेली आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की आपल्या सीझननुसार आपले आहार आपण घेत असतो. जसं की आता मटरचं छान सीझन आलेलं आहे, तर मटरपासून वेगवेगळे पदार्थ बनवतात येतात, तर तेच आपण आज केलेले आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.